मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर जरांगे पाटील पुन्हा एकदा आक्रमक झालेत. नुकतंच सरकारमधील दोन कॅबिनेट मंत्र्यांनी जरांगे पाटलांची भेट घेतली आहे. राज्याचे मंत्री गिरीश महाजन आणि संदीपान भुमरे यांनी जरांगे पाटलांची संभाजीनगरमध्ये जाऊन हॉस्पिटलमध्ये भेट घेतली आहे. मराठा आरक्षणाबाबतची डेडलाईन आता जवळ येते, त्यामुळे सरकारच्या हालचालींना वेग आलाय आणि मंत्र्यांच्या याच भेटीवर भाजपच्या एका आमदाराने मात्र आक्षेप घेतलाय. मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार kisan kathore यांनी गिरीश महाजन आणि संदीपान भुमरे यांच्यावर टीका करत भाजपला घरचा आहेर दिलाय. राज्यातले दोन कॅबिनेट मंत्री जरांगे पाटलांसमोर काय मांडत होते हेच कळत नाही, लाज वाटण्यासारखा प्रकार आहे, अशा शब्दात kisan kathore यांनी गिरीश महाजन आणि संदीपान भुमरे यांच्यावर टीका केली आहे.
काल तुम्ही पाहिलं असेल की चोवीस तारीखची डेडलाईन दिली. दोन दिवस तुम्ही चॅनलवर जर पाहिलं असेल, राज्याचे दोन कॅबिनेट मंत्री काय भूमिकेतून त्यांच्यासमोर मांडत होते हेच काही कळत नव्हतं आपल्याला. म्हणजे लाज वाटण्यासारखा प्रकार आहे. कोणापुढं झुकावं. आज आपण एवढे शक्तिमान असताना सुद्धा आपल्याला कुठेतरी अडचणी निर्माण होत असतील तर कुठेतरी याला सगळ्यांनी एकत्रित होणं गरजेचं आहे.
दरम्यान kisan kathore यांनी भाजप नेत्यांवर जरी टीका केली असली तरी त्याच वेळी राष्ट्रवादीच्या छगन भुजबळांची बाजू मात्र उचलून धरली आहे. सर्वांचा अटॅक हा छगन भुजबळांवर होतोय, त्यामुळे त्यांच्या पाठीशी उभं राहून एकत्र लढलो तर आपली ताकद वाढेल असंही कथोरेंनी म्हटलंय. मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून इतके दिवस सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळत होतं, पण आता कथोरेंच्या वक्तव्याच्या निमित्तानं सत्ताधाऱ्यांमध्ये जुंपल्याचं दिसून आलंय. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. राजकीय बातम्या आणि त्यांच्या विश्लेषणासाठी लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अश्विनी जाधव केदारी, Lokmat डिजिटल.